नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर हळद पीक घेतले जाते. हळद काढणी हंगाम झाल्यानंतर हळदीला वाळवण्यासाठी साधारण पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी लागतो. याच कालावधीत हळद वाळवण्यासाठी ठेवल्यास पावसामुळे हळद भिजत असते व शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान होत असल्याचे निदर्शनास.
एम I D C मध्ये माननीय दयानंदजी भालेराव यांच्या वतीने महालक्ष्मी हळद प्रक्रिया उद्योग समूहाचा आज या ठिकाणी त्यांनी भव्य शुभारंभ सोहळा या ठिकाणी ठेवला होता. मी महालक्ष्मी हळद प्रक्रिया उद्योग समूहाला शुभेच्छा देतो आणि निश्चितच नायगाव तालुक्यामध्ये आणि परिसरामध्ये हळद उत्पादक शेतकरी हे मोठ्या प्रमाणात झालेले आहेत आणि हळद पिकवल्यानंतर त्याची पुढची जी प्रक्रिया असते थोडीशी क्लिष्ट असते आणि ती प्रक्रिया सोपस्कर करण्यासाठी दयानंदजी भालेराव यांच्या माध्यमातून महालक्ष्मी हळद प्रक्रिया उद्योग समूह या ठिकाणी स- शुभारंभ का की त्यांनी जे केलेला आहे, निश्चितच शेतकऱ्यांना याची भरपूर मदत होणार आहे. आणि मी दयानंदजी भालेराव त्यांच्या परिवाराला परत एकदा महालक्ष्मी हळद प्रक्रिया त्यांनी जे काढले त्याबद्दल मी असं भरपूर शुभेच्छा देतो.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात कॅमेरा.
ही नवीन उद्योग आहे आपल्या एरियामध्ये, हा कच्च्या हळदीचा उद्योग नाही आणि शेतकऱ्याला जो त्रास झाला आजपर्यंतच्या काळामध्ये पावसामुळं, वाऱ्या वादनामुळे झाला, तर त्याला कुठेतरी शेतकऱ्याला सहकार्य करावं आणि शेतकऱ्याला कुठेतरी सहकार्य झालं पाहिजे ह्या उद्देशानं हा व्यवसाय उभा करण्यात आलेला आहे. आम्ही त्यांच्या शेतकऱ्यांची कच्ची हळद घेणार आणि त्या त्याच्यावर पूर्ण प्रक्रिया करून ती आम्ही मार्केटला विकतो प्रतवारी करून. त्यांनी या या उद्योगाला सहकार्य करून त्यांनी आम्हाला कच्ची हळद द्यावी आणि या याच्यामध्ये आम्ही नगदीचा व्यवहार अ, ठेवलेला आहे, म्हणजे उधारीचा व्यवहार नाही. आमच्याकडे हळद दिल्याच्या नंतर लागलीच ताबडतोब त्यांना आम्ही पैसे देणार आहोत.
आपला
हा व्यवसाय कुसनूर येथे डी बत्तीस या ठिकाणी अ, उभारण्यात आलेला आहे आणि सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की त्यांनी आपली हळद हळद आम्हाला कच्ची हळद आम्हाला द्यावी.
आज अ, खूप आनंदाचा दिवस आहे. या जिल्ह्यामध्ये, या नायगाव तालुक्यामध्ये हा उद्योग तर बिलकुलच नव्हता आणि दयानंद भालेराव यांच्या मनामध्ये ही कल्पना आली ती अत्यंत चांगली आहे. आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे या तालुक्यामधील कमीत कमी शेतकऱ्यांना याचा खूपच फायदा होईल असं मला वाटतंय, कारण आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांचे खूप हाल होते ते अ, हळद शिजवण्यामध्ये, तर ते डायरेक्ट शेतामधून ते हा हळद यांनी सांगितलं तरी या द- भालेराव साहेब ते ते घेऊन येतील कारखान्यामध्ये आणि त्यांना परतवारी करून मिळेल.
याच्या अगोदर क- या कृष्णूर एम I D C मध्ये हा स- संकल्प कोणी आणला नाही असं मला वाटते. शेतकऱ्यांना फायदा मिळावा, शेतकऱ्यांनी सोय व्हावी आणि ह्या जिल्ह्यामध्ये या उद्योगाला सुरुवात केलेली आहे आणि त्यातल्या त्यात खासदार साहेबांच्या तालुक्यामध्ये खासदार साहेबांच्या कार्यकर्ता म्हणून एक अ, धाडसाचं एक अ, पाऊल उचललेलं आहे त्यांनी. या पावलाला आपल्या सर्वांच्या शेतकऱ्यांचा आशीर्वाद आपल्या माध्यमातून, आपल्या ह्या मीडियाच्या माध्यमातून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, तमाम शेतकऱ्यांना मी विनंती करतो की हा शेतकऱ्या या कारखाना सुरुवात झालेली आहे. आपण आता ह्या ॲड्रेसवर फोन करून जरी सांगितला तर हे हळद आपण त्यांच्या शेतामधून उचलण्याचं काम हे आपले अ, छोटे अ, उद्योगपती अ, श्री दयानंदजी भालेराव हे नक्कीच करतील आणि ह्या उद्योगाला, या समूहाला माझ्या खूप खूप शुभेच्छा आपल्या माध्यमातून देतो आणि धन्यवाद.